नमस्कार मंडळी, मी shubham gavnuk आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज 31 2023, 31 डिसेंबर 2023, आता 2023चा शेवटचा दिवस. तर आज आम्ही पोपटी करतोय, स्पेशल पार्टी. तर आजचा व्हिडिओ आपली तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर हे बघा, सर्व पोरं आलेत, सर्व सामान आणलंय.
मटका फुगवला ना. पाण्यात ठेवलेलं आहे ना, पाणी
हा बघा मटका बघा केवढा मोठा आणलाय, मटका बघा मटका. आणि हे बघा शेंगा वगैरे सर्व आणलेत, अंडी आहे, हा इकडे चिकन आहे. थोड्या वेळात करू. तर आपली आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. हा बघा दादा पण आलाय, तर दादाच पोपटी लावणार आहे. तर चला आता आम्ही जातोय हे करायला, भांबरूट घ्यायला. भांबरूटचं इकडे राहणंच आहे बघा. तर भांबरूट काढायचा होता, हे याय चल ना.
ते चले
तर बघा शैलेश वेलुंडे, सुदर्शन गावणूक, राज वरणकर, हे बघा अनिश पोलेकर, तुम्ही पाहू शकताय हिरो.
तर माल
हा बघा, हा बघा राज. तर हे बघा आता भांबरूट काढाय, भांबरूट भांबरूट मस्त आहे, एकदम हिरवीगार छान आहे. हे खालतून घ्या, पण पानं नाही, आपण पानं घेतली का आपल्या पाना <laughs> पूर्ण. हे बघा मस्त भांबरूट घेतोय.
सांगतो तसं करणार. अंडा उचल चल. अंडा काय बोलतो माहितीये का, तुमच्या आगीत लागली ना आणि पेटला सगळा की मी घरात जाणार.
तर 2023चा शेवटचा दिवस आज 31. तर आम्ही आज पोपटी लावतोय, पोपटीची पार्टी करतोय. मस्त चिकन आणलाय 3 किलो, पावटा आणलाय 3 किलो, अंडी आहेत. अंडी किती आहेत रे?
जेवायचं आणि घरात जायचा.
अंडी किती आहेत?
20 100
20 अंडी आहेत. सपाटून खायचं आणि ताणून द्यायची आणि सकाळ उठून कामावर जायचं, बाकी काय नाही. <laughs>
फोन लावतोय मी.
लागलं घेऊ इथून अजून. ते भांबरूट काढून घेतले राजनी बघा.
एवढं तर 3 किलो झाला का?
हा मटेरियल पण भरपूर आहे, भांबरूट आणले बघा. पाणी आणायचंय, पाणी आणायचं, बाटला जायला का आणायला.
अरे बांधे बोलला बाटला आणतो, गेला कुठं?
हा.
तर चिकन इकडे घ्या ना एक साईडला.
हा?
तर मित्रांनो बघा टाइम झालाय भरपूर, तर लेट झालंय आज.
करण येणार आहे.
हा बघा ह्याच्यामुळे लेट झालंय, गेलो होतो कामावरती आणि आता आला 5 वाजता.
हे चिकन आणू का? हे बसेल का अजून चिकन?
3 किलो बदल ना चिकन. हे बघा
हे दादा मी काय बोलतो, 1 किलो आणू?
बसलेत आता चिकन मसाले सगळे घेतोय बघा.
अबे इथूनच कचाक
करंट पण वाढलाय.
आणतो एक. अबो आणतो.
आणि किलो
चिकन लागणार आहे का अजून? तर चिकन कमी पडला तर भाव आणायला जातोय.
इथं किती किलो आहे?
तर हा बघा
हा काय माहित नाही.
इकडे किलो कसं आहे?
वातावरण बघा संध्याकाळचं, हे बघा एक नंबर मस्त वातावरण बघा.
सुदर्शन तू कुठं? चल मग चल.
तर थांबा, चिकन कमी पडलं, चिकन आणायला जातोय परत
विद्या आहे
तू पैसे कोणाला पाठवले?
इथे बाहेर.
आपल्याला. तर मित्रांनो थोडा मला लेट झालाय, आता वाजले 7. तर मित्र पण कामावरती गेले होते दोघे तिघे जण, त्यामुळे आम्हाला लेट झालाय. तर आता सुरुवात चालू केली आहे बघा. चिकन हे करतो दादा, मिक्स करून घेतोय. तर आजची व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, दादा पोपटी कसे बनवते ते, आपली कोकणातील पारंपरिक पद्धत, कोकणातील एक नंबर व्हिडिओ.
नाही तुझ्या परत दूर ये. असू दे, येऊ दे ते तेव्हा तर पेटवले.
आपल्या कोकणात
दोनच टाकतो, जास्त
मजा येते कोकणात पोपटी करायला. तर आम्ही आज मुंबईमध्ये करतोय, विरारमध्ये पोपटी.
ना.
चिकन 65 पण आणलं, सगळं आहे.
आपला दादा मोठा दादा
हा आणि इकडे मस्त शेकोटी पण केली आहे बघा, या शेकोटी घ्यायला.
उद्या ते तेव्हा तर पेटवले.
आपल्या कोकणात
दोनच टाकतो, जास्त
मजा येते कोकणात पोपटी करायला. तर आम्ही आज मुंबईमध्ये करतोय, विरारमध्ये पोपटी.
ना.
चिकन 65 पण आणलं, सगळं आहे.
आपला दादा मोठा दादा
हा आणि इकडे मस्त शेकोटी पण केली आहे बघा, या शेकोटी घ्यायला. तर हे बघा मित्र आले सगळे.
तो दूर वरती जा.
तर हे बघा दादा आला पेस्ट टाकतोय, अद्रक पेस्ट आणलंय, तर मसाले आणले सगळं. आपला घाटी मसाला आणलाय हा? बघा घाटी मसाला आणलाय, तिखटवाला एकदम झणझणीत.
गाडी मसाला खालचा
बघा चवीपुरतं थोडं मीठ घ्या, मीठ पण आणलंय चवीपुरतं. आणि हा बघा चिकन मसाला,
हा
त्यात अजून आहे ही अद्रक पेस्ट,
पण तिसरी पण
अद्रक पेस्ट टाक.
तिन्ही पण टाकू.
मला को मला
अजून कोणता मसाला आहे? तर हा बघा कोणता मसाला रे,
नंतर घेतो मी.
हे करण जगताप कुठं आहे?
पाणी लागेल की आता?
अरे जगतापने तुला पैसे पाठवले ना.
पाणी नाही लागणार. ही कचरा नको उडू.
एव्हरेस्टचा कुठला तरी मसाला.
काय काय बोलतोय? अरे जगतापनी शुभम मला तो बोलला की तुला पाठवले कोण असं.
हा खातू मसाला आणलाय, खातू मसाला आहे बघा. तर दादा सर्व मसाले मिक्स करून घेतोय.
शुभमला आता जे पैसे पाठवले शुभमला पाठव, त्याचा खर्च झाला.
मी सांगतो तिथे लिहून पाठव.
मध्ये काय ना असा कोणतरी येईल. दाखव बाबा थोडासा
चिकन दाखव काय मागून मागून कर मग जरा.
पाठव, टाक दही बस कमी वर बस झाला.
मच्छर पण चावतोय. तर हा बघा
तू काय बोलू नको, व्हिडिओ काढ फक्त.
लागला तो.
ये अरे
तर हा बघा, आय ग देवा,
चिकन कबाब आहे ना, तो एकच
हा टाकतो सगळं खाते.
टाक तू. अरे खा, अरे अरे होऊ दे.
तिखट नको ह्याला, तिखट होऊ दे.
अरे
तर हे बघा दादा सर्व मसाले टाकून घेतलेत.
तो काय कोडदो कोयता पावर
जरा वेलून दे, थांबा जरा. तर हे बघा मस्त मसाले बघा कसले टाकलेत वरतून, लाल भडक दिसतोय.
तुम्ही ऐका जरा, तुम्ही थांबा जरा.
अजून हा आपला घाटी मसाला टाकायचा बाकीच आहे.
एवढा कशाला मसाला आणला? एकच आहे ना
एकच आहे, एकातलाच आहे, एकातलाच आहे.
नाही, हा काहीतरी ओटी काय खाटू बोलला.
नाही गाते तो खातो.
हा गाठी आहे आणि हा खाटू काहीतरी.
धर बॅटरी हाकून.
तर हे बघा दादा सर्व मसाला टाकून घेतोय.
मसाला, नंतर पिशवीत टाका.
आता फक्त स्टार्ट आहे.
गेल्या याला बघ आता पांडून आणला तो घरात नाही.
तर हा बघा घाटी टाकून मसाला घेतलाय.
अरे एवढं मसाला टाकून कुठून नीट राहील काय?
बस
100 ग्राम
बघा जरा.
बस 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 बस.
बरोबर आता तुम्ही माल
वा वा वा,
तेल किती आणलं?
एकच नंबर. हे बघा
खडा आहे ना?
खोल.
अरे काय मी याला बोलतो खडा आहे.
तेल.
खोल.
अरे खाना नाही तो मसाल्याचा आहे पागल.
घाट खोलेल ना, घाटच खोलायला लागेल. एवढा का तेल नाही लागणार. खाली आरामात, खाली तुटला तर सगळं जाईल ते.
बस.
तर हे बघा तेल बी टाकून घेतलं मस्त.
मला फोन दे.
आपण बघा ना, आता पोपटीचे कुक दादाच आहे आपला. घरी पण चिकन दादाच बनवतो, आता बाहेर पण त्याला आणले बोलवून पोरांनी बनवायसाठी. हा बघा ह्याच्यामुळे लेट झाला आपला, अंधार झाला. हा बघा ह्याच्यामुळं सर्व हे ह्याच्यामुळे.
कोणाला
<laughs> तर हा बघा दादा लिंबू पण घेतोय मस्त एकदम. हा बघा चिकन बघा कसलं मस्त लाल लाल झालंय. या खायला पोपटी झणझणीत.
मगापासून 5च मिनिटं करता येतो.
तर हे बघा चिकन बघा कसलं मस्त दिसतंय, एक नंबर.
मीठ खोला रे, मीठ टाक.
हे राज मीठ फोड, राज, हे राज, हे राज मीठ फोड, मीठ फोड.
मीठ टाकून घेतोय.
हॅलो.
तर मित्रांनो हे बघा चिकन वगैरे मस्त मसाला
जरा माझं मडक्याचंच आहे, मडका मोठा आहे.
मसाला लावून घेतलेला आहे.
वगैरे लावून घेतलाय. तर हे बघा
आता आपण चिकन मंडी नाही, चिकन मंडी नाही,
इसारला काय तो पोपटी.
आपण मडक्यामध्ये आता पहिली काय त्या
बांबरूट
हा बघा
बांबरुटाचा पाला टाकणार आहे.
पोपटीला सुरुवात करतोय मटका भरायला. ते बघा दादा भरतोय.
बांबरूट
हा बघा, हा बांबरुटाचा पाला असा तुमच्याकडे भेटत असला तर हे पानं बघून घ्या. हे पानं बघा, पानाचा आकार बघा मस्तपैकी कसा वाकडा तिकडा आहे.
यांचा सुगंध लागतो ना चिकनला, एक नंबर. जी याची टेस्ट येते ना पावटा,
आणि ह्या आपल्या या बघा, या पावट्याच्या शेंगा, कुठल्या पण शेंगा घेऊन चालत नाही, या पावट्याच्या शेंगा लागतात. तुम्ही जो आणाल जो वाटाणं ओलं तर नाही चालणार.
हा ते बघा काय समजले हो?
हे बघा काय सामान लिहू.
शेंगा,
त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला अंडी टाकायची असले तर अंडी पण टाकू शकता,
अंडी, बटाटा पाहिजे तर बटाटा,
बटाटा पण टाकू शकता, रताळा पण टाकू शकता.
बटाटा पण टाकू शकता.
पण आम्ही काय टाकत नाही. तर बघा
आता एक थर बांबरुटाचा पालाचा झाल्याच्या नंतर दुसरा शेंगांचा थर लावायचा, त्याच्यानंतर परत बांबरुटाचा पालांचा थर येईल वरती.
हा नंतर काय चिकन कधी वरती टाकायचं का?
थांब बघू आज.
तर बघा पावटा टाकून घेतो दादा. पहिला भांबरूट का टाकले खाली, जो वरती आपला पावटा, पावटा पण 3 किलो, चिकन 4 किलो, अंडी आहेत 25. तर हे बघा,
आणि या पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री ओमकारजी साहेब आज काय बोलत नाही,
हे बघा इकडे आहेत उभे, गप्प शांत शांत आहेत, तोंडातून शब्द काही काढत नाहीत.
माग आकडीला पिशवी लावली नाही आणि फिरतात आहे.
गावचे
अरे सुदर्शन आला, ये पकड असा थांब तू दाखव.
तर हे बघा
हे दादा
पावटा टाकून घेतला, आतून बघू शकता तुम्ही. तर हा बघा चिकन टाकून घेतलं दादा. आता पहिले खाली चिकन टाकतोय, पावटा टाकलाय, त्याच्यामध्ये चिकन टाकतोय.
हे नाही तर त्यात टाकून नाही घ्यायचं, प्रत्येकाचं प्रत्येक 3-4 गोष्टीचं थर वेगवेगळे थोडे थोडे लावायचे.
एक छोटा थर, मोठा थर.
हा असं लाव, मी नंतर दाखवतो अजून, तू व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला समजेल. आतमध्ये जरा दाखव कॅमेरामॅन, असा थर लागून झाला आहे मस्तपैकी.
तर हा बघा चिकन टाकून घेतलंय, मस्त थर लावून घेतलाय.
आणि पूर्ण आतमध्ये दिसत नाही, क्रॉस झालाय.
हा हे बघा.
हा बस.
तर
आता परत आपल्या पावट्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे, त्याच्यानंतर परत भामरुटाचा थर आहे.
दादा डायरेक्ट येईल.
नाही, भांबूरचा तर नाही आता जास्त.
हे बघा
भांबूरचा तर आता नंतर येईल तिकडं.
हा घेऊन जा दादा.
चिकन टाकायच्या परत शेंगा टाकल्यात, पावट्याच्या पावटा टाकलाय. मटका आपला मोठा मोठा होणार जास्त.
नाही बरोबर होत.
बाजूली बांबूट
थांब टाकतो मला शेंगा वरती लाईन करू बाजू.
तर हे बघा अंडीवर लावून घेतले आतमध्ये मस्त थर बघा लावला दादाने, पाहू शकता तुम्ही. तर आता थोडा वरती परत पावटा टाकून घ्यायचा आहे. तर पावटा टाकतोय.
तुरीची शेंगे बघा, तुरीची शेंग राजला खायला पाहिजे बघा, राजला पाहिजे.
अरे हेच बोलत होतो मी तुला. शेंगान.
खा खा तुरीची शेंग खा. सगळा पावटाचा थर लावून घेतोय. त्यावर लास्ट आपलं चिकन आहे थोडं, ते चिकन टाकून घेऊया वरती. आणि अंडी आहेत थोडी, तर अंडी पण टाकून घेणार वरती. आता शेवटचा थर असेल चिकनचा, त्यानंतर आपल्या पावट्याचा लास्ट, त्यानंतर भांबरूड येईल वरती अजून. तर हे बघा भांबरूड आणले भावाने.
साफ कर त्याला. इकडून इकडून
दाणे दिलं नाही संपलाला.
तर हा बघा पावटा टाकून घेतला दादाने आता.
हा मस्त भेटला रे भांबूड जाड जाडा पाहिला
चिकन आणि अंडे तर मिक्स टाकतो
हा तर हा बघा लास्टचा थर आहे आता चिकनचा. असं चिकन लावून घेतो लास्ट.
बांद्रे ए बांद्रे नाही त्याला
तर लास्ट
याचा बांबरूचा थर टाक ना एकदा.
चिकनचा थर लावून घेतोय.
टाकला कुठं मधी
भांबरूड मध्ये नाही टाकायची, मध्ये
मधी ना तिकडे
येणार आहेस काय?
हे होईल ना,
परत नेला.
पूर्ण कडू येईल चिकन.
कडू कडू
मग पावट्या टाकून दे,
मग हे काय खाली आयटम गाणी मध्ये मला
चिकन साईड लावून घ्यायची असते भांबरूड.
पावट्याला टाकून देस मग.
पावटा टाकलाय हा मग लागला.
कसं आहे
हा नाही माझ्याकडचा, हा पप्पाच्या इकडचा.
तर हा बघा पोपटी लावून घेतोय.
ओमकार आई एका साईडचं म्हणून असं बोलते.
चिकन शेवटचा थर चिकनचा आहे, चिकनचा थर लावून घेतोय.
जोक काय मारला माहितीये काय? व्हिडिओ चालू केले म्हणजे असा व्हिडिओ काढतोय म्हणून, आणि मला बोलतो बाबा तू आयफोन वापरतोस ना, ती फ्लॅशलाईट कधी चालू करतो?
मटका थोडा मोठा झालाय, आता जस्ट घेतला मडका तिथे जाऊन खरेदी केली मडक्याची, नवीनच आहे.
अरे बोलतो चालू तर कर पहिला, चालू होईल.
तर मटका थोडा मोठाच वाटतंय. तर हे बघा तरी पण 3 किलो पावटा, 4 किलो चिकन टाकलाय, तरी पण थोडं कमी पडलं मटका, म्हणजे थोडा मटका मोठा झालाय.
वारंकर बंधू मारतो बघ.
तर त्यात अंडी पण आहेत, भांबरूट.
हा हंडा पण चालला असता.
शैल्याला तोच बोललो मटका नाही भेटला हांडा आणतो माझ्या घरातून.
एकदम बरोबर बोलतो.
ए इथं पकड पकड तरी एक मिनिट पकड.
दोन ए पकड, चल पोचडीच्या पकड बोचीच्या.
तर 2 पीस राहिले.
आता त्याचा फोन आला तर फोड फोन तेव्हा. ए बाळा ते व्हिडिओ काढ इथे, याचं नाव काय? हे दाणे व्हिडिओ काढ, चालू कर, कर चालू तर कर.
तर हा बघा
याला बोल, याला बोल इकडे हे साईड
आता पॅक करायला बांबू आणलेस ना?
शेवटचा थर लावून घेतलाय. हा बघा
ये एवढं सुटू नको म्हणू. ये
मस्त शेवटचा थर लावून घेतलाय आता अंड्यांचा. हा बघा अंडी संपलेत.
का
हा बघा शेवटचा थर चिकनचा पूर्ण लावून घेतलाय. आता वरती पावट्याच्या शेंगा उरल्या तर शेवटचं सर्व. आणि त्यानंतर भांबरूटचा पूर्ण झाकण टाकून घ्यायचं.
हा आता मग सगळे टाकायचं वरती पूर्ण व्यवस्थित बसतील, कमी पडतील शेवट आता.
तर शेंगा आणायला आम्ही इथे पोचलो विरार स्टेशनला, वेस्टला जावं लागलं आम्हाला शेंगा आणायला. सध्या पावट्याचा हंगाम नाही आहे, त्यामुळं पावटा भेटत नव्हता मार्केटला आम्हाला इथे कारगिलला. तर आम्ही स्टेशनला जाऊन आलो, वेस्टला गेलो आपला पावटा आणण्यासाठी. तर मस्त पावटा टाकून घेतला आहे.
याच्यावर साईज छोटी नव्हती ना, मीडियम तर विचारत होतो ना आपण.
आज जवळ 450 बोलला आता.
किती घेतलं?
आणलं 200 पर्यंत त्याला.
280 घेतले ना. 280 रुपये मटका घेतला नवीन हा बघा.
मी गेलो असतो ना आणायला पहिला सकाळी मी देऊन आलो असतो 450 त्याला.
बघ दाखवत खाली
तर हा बघा मस्त शेवटचा थर लावून घेतलाय. आता वरती भांबरूट टाकून घ्या.
हलणार आहे त्यांचे टाईट.
तर हे बघा आता शेवटचा थर लावून घेतोय. आम्ही केळीच्या पानाने विसरलो वरती ह्या टाकण्यासाठी. तर आता भांबरूटच काम चालतोय. आता मार्केटला जायला पण वेळ नाही आहे, टाइम पण झाला, आता वाजलेत 8. तर आता पॅक करून घेतोय शेवटचा थर. हा बघा.
अरे आपल्या काठी तुम्हाला मी सांगितलेली ओली.
तर हे बघा टाकून घेतलं सर्व. काठी राजा मगाची असेल नाही तर
मगाशी पूर्ण त्यात
झाकण मारून घेतलं मस्त एकदम वरती गच्च करून घेतलं मटका भांबरूटने पूर्ण पॅक.
काट्या आहे काय तिथं काट्या उरल्या त्यातलंच घ्यायला लागलं. नाही रे, बारीक
तिकडे ये तिथं दगडी लावायचे
तर मित्रांनो फायनली आपला मटका पॅक करून झालाय. हा बघा तो वरती काठी लावतोय, म्हणजे थोडं पॅक झालंय ना. तर हे बघा,
ना, मोठी ओली
काट्या भेटल्या पाहिजे काय? नाही.
तर हा बघा पॅक करून झाला मटका पूर्ण.
मग याच्यावर जरा पाला चेप ना, म्हणजे खाली पाला पडला तर काय वांदा नाही ना.
तर हे बघा तर मटका पूर्ण पॅक झालाय आपला फायनली. आता थोडं आता त्याला आग द्यायची आहे बाजून. तर हा बघा
चला ये
हे चले हे लावायला
मस्त
ना आपला व्हिडिओ आणते.
मग असं वाटतं शैल्याला उचली होता.
पेटवायचं कुठं?
तिकडे कोपऱ्यात
बस झाला. तर हा बघा मटका पॅक झालाय.
तिथं टॉर्च टॉर्च
तर मित्रांनो हा बघा मटका घेऊन चाललोय आता त्याला.
कोण कोण बाकी नाही, निकेश आला.
हा बघा तर मटका ठेवतोय.
गोमायला माहिती पडला ना का बाबाचा रोगा फुटलाय.
ठेवू काय? तर हा बघा मटका असा उपडी मारून उलटा मारून घेतोय, पलती मारलाय मटका. तर हे बघा आता बाजूने आग द्यायची त्याला. तर हे बघा आमचे मोडकले बंधू
ताडेल यांचे अध्यक्ष साक्षी मोडकर
ताडी इलेव्हन क्रिकेट संघ ताडी इलेव्हन याचे अध्यक्ष.
ट्रक दिलं त्याच्यामधले एकाने आपलं आग लावून आपलं
तर फायनली हे बघा आग लावून घेतली आता.
ही साली पेटतील ना धापा ही
वर्चस्व गाजवलेलं आहे.
हा
पोरानू, ही धापा पेटतील ना चांगली.
पेटतील.
भेटील.
अरे एक नंबर, आम्ही रोज नाल्यावर पेटवतो.
तर थोड्या आपण त्याला इथून 10 मिनिटं त्याला पूर्ण आग द्यायच्या बाजून, नंतर आपण उघडू मटक्या.
तेव्हा तिकडे झापला पेटलाच नाही, ताबा ओंकारचा हात फेल आहे.
तर मित्रांनो हे बघा आग बघ कसली झाली मस्त एकदम मोठी.
आणि अशीच आग आपल्याला अशीच म्हणजे याच्यापेक्षा कमी आग झाली नाही पाहिजे, अशीच आग अर्धा तास राहिली पाहिजे. म्हणजे एक सारखी फाटी बारीक बारीक फाटी अशी करून घ्यायची. हे बघा, हे असे तुकडे जमून घ्यायचे असे, आणि हे बारीक बारीक फाटी अशी टाकत राहायची.
हा
अर्धा तास आग अशीच ठेवायची, अर्धा तास अशीच, त्या हिशोबाने फाटी जमून घ्यायची.
टाकू नको
जोरात टाकू नका, मटक्याला कणकण करू.
पेट.
भेटली ना व्यवस्थित तेवढी.
तर मित्रांनो हे बघा 20 मिनिटं झाले आता.
ती राहिली ना माझा व्यवस्थित.
तर मस्त आग दिले. राजनी खूप कष्ट घेतात, घाम बघा बिचारा कसला सुटलाय. हा कष्ट घेते बिचारा पोपटीसाठी. तर हे बघा.
कमी बोललो तरी पण 2 रुपये.
तर मित्रांनो हे बघा सर्व आग केली बाजू, आता मटका पूर्ण झालाय. हे बघा आता उचलायचा मटका बाजूला घेतोय आता आगीतून. तर हा बघा.
दाखा बघ, दाखा बघा.
तर मित्रांनो बघा, असा नंतर दोघांनी दोन बाजूला काट्या लावून असा मडका पकडायचा आहे. त्यानंतर एक आपण जिथं खाणार आहे त्या जागावर आणून मस्तपैकी बाजूला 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 तिथं आणून मस्तपैकी, हे 10 किलोचं मडका आहे, त्यामुळे एकदम सावकाश सावकाश असं आणून ठेवायचं.
तर बघू शकता मित्रांनो फायनल मटका झालाय, उचललाय आता.
हा, पण हे मटकं नंतर तुम्ही टाकू नका परत, ह्या मटक्या तुम्ही नेक्स्ट टायमाला केली तरी चालेल, नेक्स्ट टायमाला केली तर अतिउत्तम, म्हणजे अजून चांगली होईल, कारण हे मटकं खूप भाजले गेले.
त्यानंतर तर हा बघा मित्रांनो मटका खाली उतरवत होता. तर हा बघा फायनली आपला पोपटी पूर्ण झाले. मटका एकदम छान आहे.
दूध झाला बघ किती दूध झाला बघ.
हे बघा मटका जरा लूज झालाय.
भांबरुटी झाली असेल रे,
तर हे बघा काढलाय आता सर्व वरचं.
हा जाऊ दे, दूर जाऊ दे.
नंतर भांबरुटीचं येईल रे.
हे बघा फायनली आपली पोपटी झाले तयार. मस्त वाफ बघा आता उपसून, वास पण
मार इथं
हे करण कुठे गेला? करण
मस्त सुटलाय.
एक फोन करतो त्याला, जेवायला बसला होता.
ते बोल, फोन कर त्याला जरा.
हे पहिला तू हिशोब कर पैसे कोणला कमी.
बघ पहिलं, नाही तर लावू बघ पहिले झाले.
तर हे बघा फायनली आपली पोपटी तयार झाले. तर पलटी मारतो याच्यावरती, एक नंबर.
नाही तुला लावला तुला एवढा मोठा
हे बघा तर तुम्ही पाहू शकता आपली पोपटी करपले वाटतं बाजूची.
साईडची झाली.
शेंगा करा.
काय करत नाही सांगायचं.
तर हे बघा साईडचं थोडं हे झालंय, पोपटी आपली तयार पूर्ण झाले.
साईड तर ती होणारच रे, साईड तर पूर्ण हे होणारच.
तर हे बघा आपली पोपटी झाली तयार, एकच नंबर.
त्याच्यामध्ये भांबूटची ही असेल ना काट्या, त्या काढा पटवत. ह्या साईडच्या काट्या, ह्या काट्या असेल तर उचल. शेंगा आहेत त्या.
शेंगा थोड्या करपवल्यात, कवळ्या होत्या त्यामुळे त्याला हे झालेत.
ह्या काढ, ह्या काट्या काढा, काट्या उचला पहिले, ह्या काट्या उचला. टेस्ट करा बघा.
थांबा रे. तर हे बघा मित्रांनो, एक नंबर पोपटी आपली तयार झाले.
मटका बाजूला ठेवा इकडं.
तर या मंडळी पोपटी खायला, तर पोपटी खायला या, एक नंबर झाले. दाखव, हे बघा पूर्ण आपले तयार झाले आता पोपटी. तर आता थोड्यात खाऊ. तर एक नंबर. तर हे बघा, तर
चिकन शिजला काय?
परफेक्ट.
एक नंबर
परफेक्ट.
ए
वास आणि सुगंध एक नंबर सुटला. तर अंडा दाखवतो मला फोडून.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, ही काढा आधी.
तर हा बघा अंडा पण पूर्ण शिजलाय. चिकन बघा, हे बघा, आणि शेंगा एकच नंबर.
भांबूरची पानं बाबू असतील ती काढ पहिली बाजूला. हा, अरे जास्त करून हांडीच्या तुला काय सांगते मी आधी, ही भांबूरची पानं वगैरे असेल ती बाजूला काढ.
हा बघा.
थांब थांब, असं फक्त ही कर.
तर या मित्रांनो पोपटी खायला.
भांबूर वगैरे असेल ती बाजूला काढ.
तर हा बघा मस्त लिंबू कापलाय, आता लिंबू पिळतो वरती. तर हे बघा एकच नंबर.
खाडा खाल्ला तर एका साईडला ठेवा.
ए अंडे इथनं फोटो काढ, इथनं फोटो काढ. ए इथे बघ, हे
इथं पुढे ये लवड्या. हे जास्त लिंबू नको पिलू.
ये राणी इकडे पुढे ये ना. काय चिकन
पुढे जाणे.
तर हे बघा मस्त
मध्ये व्यवस्थित लागला
ए
एकदम झाली पोपटी तयार.
तर पाहिजे.
तू काय जरा मागव रे त्याला.
तर या मित्रांनो पोपटी खायला. मी तर मस्त लिंबू वगैरे पिळला.
शैल्या शैल्या जरा असं त्याला
हे बघा मित्र सर्व बसले जातं खायला.
हो शुभम बसतोय याचा. बाबा असा आबा कसा करतोय? खाडा एका साईडला ठेवा पेपरामध्ये.
तर या मित्रांनो पोपटी खायला. हे बघा सर्वजण माझा मित्र पोपटी खात आहेत. तर हे बघा बघा शैल्या, इकडे राज आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला पण
तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अरे लवड्या बघ त्या.